नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
परमशिव. तर प्रथम आराध्य सद्गुरूंना स्मरण करू. वीरशैव महामत स्थापनाचार्यवर्य जगदादि जगरेणुकादि पंच आचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त दार्शनिकांना स्मरण करत श्रीमठाचे मूळ कर्तृ संजीवनी समाधीस्थ सिद्धयोगी पुरुषांना देखील साष्टांग प्रणिपात करू. परमपवित्र असे श्रावण मासानिमित्त चालू असलेला पूजा तप अनुष्ठानाचा आजचा तेरावा दिवसाची कार्यक्रमामध्ये कार्यक्रमात एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि या मौनावती नगराचं नाव लौकिक केलेले डॉक्टर शंकर मुगावे यांचं वीरशैव भूषण पुरस्कार सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले आजचे पुरस्कार स्वीकार केले डॉक्टर शंकर मुगावे परिवार, सर्व वीरशैव लिंगायत समाजाचे सर्व मान्यवर, सर्व मुखेड नगरीतले ज्येष्ठ मान्यवर, सर्व पत्रकार, सर्व मुगावे परिवारातील आप्तेष्ट मंडळी आणि सातत्यानं या अनुष्ठान सोहळ्यामध्ये नित्यनियमानं सेवा करत असलेले आणि आजच्या दिवसाचा अन्न प्रसादाची सेवा स्वीकार केलेले सर्व रोहित गावातील सद्भक्त मंडळी, उपस्थित माता भगिनी नवतरुण. खरं म्हणजे आपला साडेबारापर्यंत महाप्रसाद सुरुवात व्हायचं, परंतु एक पंधरा मिनिट उशीर झाले, पण फार काय झालेलं नाही. म्हणून आपलं नेहमीप्रमाणे किमान आपल्याला अर्धा पाऊण तास प्रवचन होत होतं. आज एक तास कार्यक्रम चालला तर मी फार वेळ काही बोलणार नाही, परंतु आजचं कार्यक्रमाचे औचित्य एवढं सुंदर आहे, तो म्हणजे डॉक्टर शंकर मुगावे यांचा वीरशैव भूषण पुरस्कार देऊन आज सन्मानित आम्ही तुम्ही सर्वजण केलेले आहोत. पहा, मी तुम्हा सर्वांना काल सांगितलं होतं, तुम्ही तुमच्या मुलांना मालकांना घेऊन या, एक आदर्श दाम्पत्य आपल्याकडे येणार आहे, आपले मुखेडचे नाव लोक केले, एक आदर्श पुरुष आपल्याकडे येणार आहे, तो डॉक्टर शंकर मुगावे. त्याचे संपूर्ण तुम्हाला ऐकायला भेटतं असं काल सांगितलं होतं. तर आतापर्यंत तुम्ही सगळेजण ऐकलात, मी सांगितलेलं खरं झाले का नाही?
तुम्हाला विचार थोडं खरं झाले का? त्यांचे कार्य तुम्ही सर्वजण ऐकलात. सोनटक्के सर सांगितले प्रस्तावेमध्येच डॉक्टर शंकररावचं जे काही कार्यवृत्तांत त्यांनी सांगितले, त्यांनी आत्तापर्यंत एकशे चार वेळ रक्तदान केलेली आहे. तेवढंच नव्हे, आपले अंबोलेकर सांगितले की कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारे आहे, कारण आपलं मुखेडचं वैभवच तसं आहे. त्यांना तुम्ही संधी दिलं, त्या संधीची सोना केल्याशिवाय आपले मुखेडचे लोक राहणार नाही. म्हणून डॉक्टर शंकर आज तिथेही गेलं तरी सुद्धा आपल्या कामामध्ये कुठेही कमी पडलेलं नाही. कुठल्याही प्रसंगाला आपलं फक्त मुखेडचंच नव्हे तर नांदेडचं म्हटले तरी तेवढंच आपुलकी आहे, लातूरचं म्हटले तरी तेवढंच आपुलकी आहे, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो मराठवाड्याचं म्हटले तरी तेवढंच आपुलकीनं पाहणारा आहे. कारण त्याला वाटतं की माझ्याकडून एक सेवा भेटला पाहिजे. पहा तुम्ही आज बोलत असताना किती सुंदर त्यांचे मनोगत व्यक्त केले. मला एखादा माणसाची सेवा करायची संधी भेटतं याचा अर्थ त्याचा मी चांगल्या पद्धतीने सेवा करणारा आहे, म्हणून माझ्यापर्यंत तुम्ही येत असेल तर मी माझं कर्तव्यातून अजिबात बाजू हटणारा नाही, त्याला पूर्ण वेळ मी देणार आहे असं म्हटलं. तेवढंच नव्हे, पुंडे साहेबही सुद्धा सांगितले, कारण आज आपल्या पुंडे साहेबांना सर्वांना आज इथं ओळखतो, परंतु पुण्यासारख्या शहरामध्ये रात्री बारा एकच्या दरम्यान मुखेडमध्ये नऊच्या नंतर कोणी कुणाला भेटत नाही. कोण भेटेल को नऊच्या नंतर? तुमची घर सोडून बाहेर येत नाही. नऊच्या नंतर म्हणतो की नाही सकाळी बघू, रात्री कसं तर वागू द्या. कुणाचं घरात अडचण आलं नऊच्या नंतर भेटणार फार कमी माणसं भेटतात. आपले रामदास पाटलासारखं तरुण कार्यकर्ते काही मोजके दोन चार मुलं भेटू शकेल तुम्हाला रात्री बेरात्री, परंतु पुण्यासारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी भेटणं फार अवघड आहे. परंतु त्या ठिकाणी सुद्धा रात्री बेरात्री न म्हणता सर्व आपली स्वतःची कामं बाजूला ठेवून एखादा दुःखित आहे हे कळाल्याचा उशीर आणि पुंडे साहेबासारखाने सांगितलं, अजून कुणीही एखादा माणसाने त्यांना निरोप दिला तर ते पूर्णपणे रात्री बेरात्री न पाहता त्यांची पूर्ण सेवा करायची जबाबदारी आज पुण्यासारख्या शहरामध्ये करत आहे. त्यासाठी डॉक्टर शंकर मुगावेचं संपूर्ण गुणगान तुम्ही ऐकलात, त्यांचं खूप काही आपण कौतुकही सुद्धा केलं. परंतु ह्या सर्व गोष्टीचं आज मी तुम्हा सर्वांना काल सांगितल्याप्रमाणे आजही सांगतो, तुमचे मुलांनाही तसं घडवा. तसं घडवणार का मुलांना तुम्ही? महाराज काय सांगतो, आपलं आपलं घरचेच आम्हाला सरत नाही, <coughs> मुलांनी एवढं सेवा करायचं ते सांगू नका. असं म्हटलं तर सत्कार होणारा नाही. आज पहा किती सुंदर सत्कार झाला, वीरशैव भूषण पुरस्कारांना आम्ही सन्मानित केलं. मग तुमचेही मुलं वीरशैव भूषण व्हायला पाहिजे का नको? मग तुमचेही मुलं वीरशैव भूषण व्हायचं असेल तर त्याला आजपासून समाजाची सेवा केलं पाहिजे, हे जबाबदारीनं त्यांना शिकवलं पाहिजे. समाजाचा आचार विचार, आणि शेवटी आम्ही भक्त आहोत, कुठल्याही देवाचा असेल, आपण देवदेव करणाऱ्या मी भक्ताच आहोत. मग हे करत असतानाही सुद्धा सामाजिक बांधिलकी म्हणून पण आपलेही काही कर्तव्य आहे, तो आपली समाजासाठी आपण केलं पाहिजे. हे जाणीव तुम्ही तुमच्या मुलावर तयार करा, तुमच्या मुलांना संस्कारित करा आणि त्याला सांगा बाबा हे आपली समाज आहे, आपण हे केलं पाहिजे, आपण ह्या या पद्धतीनं वागलं पाहिजे. शेवटी आपला हा गावाचं शान म्हणून आपल्याला हे मोठ्या झाल्यानंतर फक्त पैसे कमवण्यापेक्षाही माणसं कमवण्याचे काम केलं पाहिजे अशी मुलांना तुम्हाला सांगायचं आहे. आज पैसे कमवले असतं तर शंकर मुगावे इथं आले नसल्यावर लक्षात घ्या, आणि त्यांना खूप मोठा संधी भेटत होता. ससून सरकार गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम करत असताना आणि त्यातल्या त्यात खूप मोठे अधिकारी आपले सु सुरेश अमोलेकर सांगितले, ते आज महाराष्ट्र शासनाचे सचिव होते. अशी एक नंबर क्लास वनचा पोस्टमधलं अनेक लोकांचे संपर्कात असल्यानंतर पैसे कमवायला काही वेळ लागत नाही, परंतु त्यांनी मात्र सांगितलं मला पैसे कमवायचा नाही, मला माणसं कमवायचा आहे. त्यांचं मनात होतं मला माणसं कमवायचं आहे, म्हणून त्यांच्या हातातून चार लाख लोकांचे जीव वाचलेले आहे. मग बघा किती मोठं वैभव आहे. म्हणून त्या पद्धतीनं त्यांची आदर्श तुम्हाला सर्व मुलांचा झाला पाहिजे. त्याकरिता त्या आजच्या कार्यक्रमाचे औचित्य एवढंच आहे. तर तुम्हीही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मुलांना या पद्धतीने संस्कार दिला पाहिजे अशा प्रसंगामध्ये सांगत आजचा हा कार्यक्रमामध्ये खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु हा अनुष्ठानचा कार्यक्रम असल्यामुळं फार तुमचंही आणि सगळ्यांच्याही फार वाट न पाहता तुम्हाला सर्व बरेच गोष्टीकडनं घेऊन जाता, एवढंच मी सांगणार आहे. तर आजचा शंकर मुगावे यांचे वीरशैव भूषण या सम या पुरस्काराने आपण सगळ्यांना त्यांना सन्मानित केलो. तर हा आता कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्यांना आवर्जून महाप्रसादासाठी आव्हान आहे, सगळ्यांसाठी आहे बरं, इथं कुणाला कमी जास्त नाही, कारण या अनुष्ठान सोहळ्यामध्ये नित्य नियमाने एक एक गावाचे अन्नदान आहे. म्हणून आज रुई गावातले अन्नदान आहे. आज सकाळीपासून रुई गावातलं सर्व दाम्पत्य आले आणि आज अनेक रुई गावातलं सद्भक्त मंडळी इथं आलेले आहे. तर त्यांच्या वतीनं तुम्हा सर्वांना आग्रहाचं सांगणं आहे, तर कोणी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. आणि आज शंकर मुगावे यांचा वडिलाचा पुण्यतिथी सुद्धा आज आहे. म्हणून काल दोन चार दिवसापूर्वी गणेश माझ्याकडे आले आणि सांगितलं असं आपला कार्यक्रम करायचा आहे, आपण आपण मठामध्ये करू का? आम्ही म्हटलो फार छान झाले, कारण गणेश हे एवढा तळमळीनं त्यांचे सर्व मित्रमंडळी, संतोष असतील, सोनटके सर असतील, आपले महावीर असेल आणि अभय काळे, आपले उमाटे असतील, या सर्व मंडळींनी मिळून एकत्रित आले आणि सांगितलं आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. आणि अनुष्ठानमध्ये त्यातल्या त्यात आजचा दिवस म्हणजे शंकरचा वडिलाची पुण्यतिथी आहे. मग वडिलाची पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या हाताना या अनुष्ठानमधून अन्नदान झाला पाहिजे. त्याचबरोबर भावाची एवढं मोठं काम केलं तर तो आपली समाजाची शान आहे, म्हणून सर्व समाज बांधवांनी एकत्रित जमलं आणि सांगितलं गणेशला चांगला आपण उपक्रम राबवलो, तो वीरशैव भूषण आम्ही पुरस्कार मुखेड शहरातील मुखेड तालुक्यातील संपूर्ण वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात आलेले आलेले आहे.
फक्त एकट्याकडून नाही, संपूर्ण समाजाचा वैभव म्हणून आज सर्व तरुणांनी एकत्रित आले. गणेशाचे सुद्धा कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण आज काळामध्ये कुटुंब व्यवस्थामध्ये फार अवघड झालेलं आहे. भावा भावाला मानायला तयार नाही, परंतु आज मात्र तिन्ही भावांना आपले शिवराजांना असेल, गणेश असेल, शंकर, तिघही सुद्धा एक विचारणार राहतात. म्हणून त्यातील ह्या परिवारासारखा तुमचाही परिवार एक विचारणा राहायला पाहिजे. मुगावे परिवारासारखा तुम्ही जीवनामध्ये कितीही मोठा व्हावा, परंतु आपले कुटुंब, आपली परिवाराला न विसरता सर्वांना घेऊन जाण्यासाठी सुद्धा शंकरचे ते सुद्धा ते सुद्धा आदर्श घेतला पाहिजे. आणि त्यांची मेवणी खूप सुंदर सांगितले, कारण अनेक लोकांना असं बोलावं आज वाटत होतं, परंतु तुम्हा सगळ्याकडे पाहून आपण कुणाला बोलायला दिलेलं नाही, कारण तुमचं खूप परीक्षा पाहायला नको म्हणून. आणि इथं व्यासपीठावर बसलेले मैलानी साहेब असेल, उच्चकर साहेब असेल, हिमगिरे असेल किंवा ओंकारप्पा, डॉक्टर सीतानागर, सर्व मंडळी खूप सुंदर बोलणार आहे. सदाशिव पाटील हे सगळे खूप व्यवस्थित बोलणार आहे शंकरबद्दल, परंतु त्यांना आम्ही म्हटलं की तुम्ही नंतर त्यांना शुभेच्छा द्या असं म्हटल्यामुळं आज एवढा सर्व समाज बांधवही सुद्धा इथे या ठिकाणी आले आणि शंकरचंही सुद्धा कौतुक केलं. म्हणून जाता जाता तुम्हा सर्वांना रुई ग्रामस्थ आणि मुगावे परिवाराच्या वतीनं सर्वांनी महाप्रसाद घ्यावा अशी या ठिकाणी सूचना देतो आणि इथंच थांबतो. शिवम भूयात. सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर.